घटक आहे हस्तपुस्तिका आणि बालसाहित्य. याचा सेमिनार सादरीकरण करतोय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर संलग्नित श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर या महाविद्यालयामध्ये आज सेमिनार सादरीकरण करतोय. घटकाचे नाव आहे हस्तपुस्तिका आणि बालसाहित्य. तर बघा, यामध्ये हस्तपुस्तिकेचे चित्र आणि बालसाहित्य यामध्ये असे चित्र दाखवले दाखवले आपण. तर हस्तपुस्तिका आणि बालसाहित्य आता हे दोन विषय त्याचा कॉम्प्रोमाइज केला की हे लहान मुलांना उपयोगी असं हे साहित्य आहे. तर यामध्ये बघा, कथा, पुराण कथा, त्यानंतर ग्रंथ, वेगवेगळे संग्रह, त्यानंतर मोठ्या माणसांनी लहान मुलांसाठी लिहून ठेवलेल्या एक पुराण कथा असतात, त्यातून त्यांना एक त्यांच्या एक बुद्धीचा विकास होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आता बघा, प्रस्तावना बघूया. तर यामध्ये बघा, हस्तपुस्तिका आणि बालसाहित्य हे लहान मुलांसाठी लिहिलेले वाङ्मय असलेले पुस्तक आहे. आणि ह्यामध्ये बघा, तर बालसाहित्य हे मोठ्या माणसांनी लिहिलेले असते, म्हणजे मोठ्या माणसाने घडून गेलेल्या घटना की त्यांना त्याच्यावर प्रभाव पडतील, त्यातून त्यांना काहीतरी शिकायला मिळतील, त्यातून त्यांच्या बुद्धीचा विकास होतो. यामधून हे बालसाहित्य हे रंगीन, मोठे आणि चमकदार असते. अशा पुस्तकामध्ये छोटे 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 वाक्य असतात. यामध्ये कथा, पुस्तके, मासिके, कविता, चित्रपुस्तके, तरुण प्रौढ कथा असतात. म्हणजे काय, तर यामध्ये चित्रपुस्तके म्हणजे त्या चित्रावरूनच त्यांची बुद्धिमत्ता कशी आहे हे समजतं, त्यातून त्यांना काय काय समजलं हे सांगण्या व सांगण्यापेक्षा चित्रावरून समजतं. तरुण प्रौढ कथा, त्यामध्ये काय काय कथा आहेत म्हणजे वेगवेगळ्या त्यामध्ये असं असतंय. त्यामुळं हस्तपुस्तिका, त्यानंतर कोणत्याही विषयावरची माहिती असलेली पुस्तिका, म्हणजे हस्तपुस्तिका म्हणजे एक कोणतंही क्षेत्र असू द्या, त्या त्या क्षेत्रानुसार हस्तपुस्तिका असते. मग त्यामध्ये नियमावली असेल, शिक्षकांची हस्तपुस्तिका असेल तर त्यामध्ये वेगवेगळ्या पॉईंट, शिकवण्याची पद्धत, त्यानंतर ती हस्तपुस्तिके शैक्षणिक, वित्तीय, विधीय किंवा इतर कोणत्याही विषयाचे असू शकतात. आता सांगितल्याप्रमाणे की ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या हस्तपुस्तिका त्या त्या पद्धतीनं तयार केलेल्या असतात. नेक्स्ट.
आता बघा, हस्तपुस्तिका म्हणजे काय? तर हस्तपुस्तिका म्हणजे कोणत्याही विषयावरची माहिती असलेली पुस्तिका होय आणि त्या पुस्तिकाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिला आहे शिक्षक हस्तपुस्तिका. तर शिक्षक हस्तपुस्तिका म्हणजे विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी किंवा शिकवण्यासाठी काय काय आवश्यक आहे, त्यासाठी काय काय बाबी माहीत असल्या पाहिजे, त्यासाठी सुरुवातीला कशा पद्धतीने रूपरेषा आखली पाहिजे विद्यार्थ्यांना समजेल अशा पद्धतीत, तर त्याचं मार्गदर्शन या शिक्षकांना शिक्षक हस्तपुस्तिका मार्फत मिळालेले असते. त्यानंतर सूचना पुस्तिका, विद्यार्थ्यांना सूचना देण्याच्या बाबतीत काय काय सूचना दिल्या गेल्या पाहिजे, त्यामुळे त्यांनी काय आत्मसात केला पाहिजे आणि त्याचा कसा फायदा होईल, या सूचना पुस्तिका विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. त्यानंतर वित्तीय हस्तपुस्तिका, विद्यार्थी हस्तपुस्तिका, सोपे गणित हस्तपुस्तिका असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर त्यानंतर त्याचा उपयोग काय? तर हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून ज्ञान, पाठ्यक्रम, अनुवाद, संघटना, मार्गदर्शन, सहाय्य मिळते. म्हणजेच प्रत्येक नियम नियमानुसार किंवा एक त्याच्या स्टेप बाय स्टेप माहिती व्हावी म्हणून हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून पाठ्यक्रम. आता एखादा पाठ्यक्रम शिवाय त्याचा सिलेबस काय, त्याच्या अनुक्रमणिका, त्याचे क्रमबद्ध कसा असावा, त्याची माहिती हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून मिळते. त्यानंतर हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून अनुवादक आपले अनुवाद कौशल्य वाढवू शकतो. म्हणजे आपल्या नॉलेजमध्ये अजून किती भर पडायची, आपला अजून त्यामध्ये काय काय सुधारणा करण्याची आवश्यकता आहे, हे या हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून लक्षात येते. त्यानंतर शिशु शिक्षण आणि देखभाल कार्यक्रमात सुधारणा करता येतात. शिशु शिक्षण म्हणजे अगदी बालवयातील मुलांना अगदी लहानपणापासूनच त्यांच्यासाठी काय करता येईल, कोणते कार्यक्रम राबवता येतील, त्यातून त्यांचा कसा फायदा होईल, या माध्यमातून माहिती होते. त्यानंतर वित्तीय नियमांचा संग्रह केला जातो. हस्तपुस्तिकेच्या माध्यमातून विधींची माहिती मिळते. आता विधी म्हणजे समजा वकील वकील असतील तर त्यांचे वेगवेगळे, जसं की आपण एखादा कलम असू द्या, तर त्याची माहिती कशी असावी, कोणत्या कलमानुसार कोणती त्यांना शिक्षा होऊ शकते किंवा ते कोणत्या कायदा एखादा घटना घडली तर ते कोणत्या कलमानुसार ते साध्य करता येईल, त्यासाठी त्यांना एक विधी पुस्तिका महत्त्वाची ठरते.
आता त्याचा उपयोग बालसाहित्य, आता हस्तपुस्तिका आता पाहिलं, आता यानंतर बालसाहित्य आहे बघा. तर बालसाहित्य म्हणजे मोठ्या माणसाने लहान मुलांसाठी लिहिलेले वाङ्मय. तर या वाङ्मयात बघा काय काय येतं, तर राजा राणी, राजकन्या ह्यांचा जीवनक्रम किंवा त्यांची तिथली असणारी राजकीय परिस्थिती कशा पद्धतीने होती हे या वाङ्मयात पाहायला मिळतंय. पर्या, देवदूत, बोलणारे प्राणी, जादूगार, राक्षस, सद्गुणी दुर्गुणी माणसे यांचा समावेश होतो. म्हणजेच काय तर आता बोलणारे प्राणी, बोलणार आता प्रत्यक्षात प्राणी बोलत नाहीत, पण त्यांच्या जसं की वेगवेगळे आवाज, प्राण्यांचे आवाज, म्हणजे आता बोलक्या भिंती असतात. जशा की बघा आता जिल्हा परिषद शाळेत गेल्यानंतर एक बोलक्या भिंती म्हणतो आपण. आता प्रत्यक्षात काय भिंती बोलत नाहीत, पण त्याच्यावर वेगवेगळे चित्र काढून त्यातून विद्यार्थ्यांना एक चित्र समोर राहतं की त्यातून त्यांना नवीन काय शिकायला मिळतं. त्या पद्धतीनं एक जादूगार, आता जादूगार म्हणजे वेगवेगळे जादूगार जसे आपली कला ती उपजत करत असतात. जादू म्हणजे प्रत्यक्षात असे काय म्हणजे वेगळे असं काय हे नसतंय, पण एक कला असते, प्रत्येकाकडे एक कला असते. त्या पद्धतीने एक जादूगार वेगवेगळे खेळ करून दाखवतात, नजरबंदी वगैरे जे म्हणतात तसं. त्यानंतर राक्षस आणि सद्गुणी दुर्गुणी माणसं, पूर्वीच्या काय काळातले राक्षसांचा माहिती जसं सांगितलं तसं ते त्या लहान मुलांना त्याची माहिती व्हावी. यामध्ये बघा वाय वाङ्मय लिहिणारे लेखक बरेच आहेत, त्यापैकी एक विशेष म्हणून हॅन्स ख्रिश्चन अँडरसन हा त्या लेखकातले एक प्रख्यात आहे. म्हणजे त्याने लिहिलेल्या परिकथांची जगातल्या सर्व भाषात भाषांतरे झाली. लेविस कॅरोलचे ॲलिस इन वंडरलँड, मार्क ट्वेनचे टॉम सायर आणि Adventures of Huckleberry Finn, Philippa फेअरचे midnight garden इत्यादी छोट्या मोठ्या मुलांसाठी Hardy Boys, Nancy Drew, Harry Potter असे वेगवेगळे पुस्तकं जगामध्ये त्यांचे प्रसिद्ध आहेत. त्यानंतर मराठीचे बालसाहित्य, यामध्ये मराठी बालसाहित्य लिहिणारे अनेक लेखक आहेत. अगदी छोट्या बा बाळांसाठी बडबड गीते. आता हे लहान मुला म्हणजे ज्यांच्या ज्यांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, त्याच्यासाठी बडबड गीते वाचता येणाऱ्या लहान मुलांसाठी आहे. कविता, नीतिकथा, साहसकथा, अन्य गमतीदार कथा, प्रवास वर्णने आणि छोट्या कादंबऱ्या यांचा मराठी बालसाहित्यामध्ये समावेश होतो. म्हणजे काय, पूर्वीच्या का काही बघा आजी आजोबा लहान मुलांना गोष्टी सांगायच्या आणि त्यातून एक घडलेल्या घटनातून त्यांना काय काय घटना घडल्या, कशा कशा घडल्या याच्या गोष्टी सांगायच्या, म्हणजे बडबड गीते, कथा याचा समावेश होतो. त्यानंतर त्याचं महत्व आहे की बाल साहित्य हे लहान वयात अक्षर ओळख, ध्वनिशास्त्र आणि वाचन, आकलन यासारख्या साक्षरता कौशल्यांचा विकासासाठी पाया म्हणून काम करते. म्हणजे की त्यांना अक्षर वाचनाची आवड निर्माण व्हावी, वाचनाची आवड निर्माण व्हावी हा त्याचा पाठीमागचा उद्देश आहे. त्यानंतर त्याचं वैशिष्ट्य आहे की बालसाहित्य हे मुले आणि किशोरवयीन मुलांच्या सूचना किंवा मनोरंजनासाठी रचलेले आणि तयार केलेले असतात. म्हणजेच की त्यांच्यामध्ये की वस्तुस्थिती आणि पूर्वीच्या काळची परिस्थिती ह्यामध्ये काय साम्य आहे आणि आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी बघा त्यांना सूचना आणि मनोरंजनासाठी म्हणजे एक चांगल्या पद्धतीने त्यांच्यामध्ये उत्साह राहावा त्यासाठी एक मनोरंजनात्मक गोष्टी सांगितलेल्या जातात. त्यामध्ये बघा काल्पनिक, कलात्मक आणि साहित्यिक शैलींचा समावेश आहे. काल्पनिक म्हणजे म्हणजे हुबेहूब नसले तरी एक त्यामध्ये अतिशयोक्तीपणा दर्शवलेला जातो. कलात्मक म्हणजे कलेतून सिद्ध करून दाखवलेलं असते. आणि साहित्यिक म्हणजे ते त्यामध्ये एक वैज्ञानिकदृष्ट्या शोधला शोध लावून एक साध्य करण्यात आलेले एक साहित्यिक शैलीचा समावेश होतो. आणि यामध्ये बघा चापबुक्स हे लहान मुलांनी वाचलेल्या सर्वात जुने लेखन प्रकारापैकी एक मानले जाते. म्हणजे हे चापबुक्स हे पुराण पुस्तक आहे आणि ते सगळ्यात जास्त वाचलेल्या त्या याची नोंद आहे. अशा पद्धतीने हस्तपुस्तिका आणि बालसाहित्याचं सादरीकरण केलं.